मित्र हो, अजित पवार यांच्या निधनानंतर बराच गदारोळ राज्यात माजलेला आहे. तो कौटुंबिक पातळीवर आहे, तो सामाजिक पातळीवर आहे, तो राजकीय पातळीवर आहे आणि तो अजित पवारांच्या व्यक्तिगत पातळीवर सुद्धा आहे. आणि याच सगळ्या गदारोळामध्ये आत्ता अजित पवार यांचे परमभक्त असलेल्या amol mitkari यांनी, जे स्वतः आमदार आहेत, त्या amol mitkari यांनी जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, या प्रश्नामुळे आता खूप जणांची कोंडी होणार आहे. पण ही कोंडी झाली म्हणजे ही कोंडी ज्यांची होणार आहे त्यांचं राजकीय अधपतन होईल का, त्यांना राजकीय धडा मिळेल का, किंवा त्यांच्या बाबतीत काही कारवाई होईल का, हे आत्ताच सांगता येणार नाहीये. आपल्याकडे अशा पद्धतीत प्रश्न उपस्थित होण्याचं किंवा एखाद्या मृत्यूवर संशयाचे ढग जमा होण्याचं हे काही पहिलं प्रकरण नाहीये. अगदी नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या विमान अपघातापासून संजय गांधींपर्यंत आणि संजय गांधींनंतर आत्ता अजित पवारांपर्यंत अनेक जणांच्या विमान अपघाताच्या मृत्यूवर आजपर्यंत जो प्रकाश पडायला हवा तोही पडलेला नाहीये आणि ज्या गोष्टी समोर यायला हव्यात त्या सुद्धा समोर आलेल्या नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. पण या सगळ्या गोष्टींमुळे एरवी पारदर्शी समजली जाणारी मंडळी आणि निष्कलंक समजले जाणारे पक्ष हे आता पुरते अडचणीत येताना आपल्याला दिसतंय. काय आहे सगळा मामला, मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, अजित पवार यांचा अठ्ठावीस जूनला सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी बारामती जवळच्या विमानतळावरच्या अकरा क्रमांकाच्या धावपट्टीवर विमान कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. संपूर्ण राज्य, संपूर्ण बारामती, पुणे जिल्हाच नव्हे तर अख्खा देश या मृत्यूमुळे किंवा अजित पवार यांच्या जाण्यामुळे हळहळला. आता अजित पवार यांच्या या अकाली जाण्यामुळे, आकस्मिक जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या बारामतीवर, त्यांच्या पक्षावर, सुनेत्रा आणि पार्थ आणि जय पवार यांच्यावर आणि अजित पवार यांना मानणारा जो काही त्यांचा समर्थक वर्ग होता, त्यांचे सहकारी होते, या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसला. पण ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कोलकात्याहून ममता बॅनर्जी यांनी हा अपघात नसून घातपात असल्याचं बोलून दाखवलं. आता ममता बॅनर्जींनी हे बोलल्याबरोबर शरद पवारांनी लगोलग त्याच्यावरती स्पष्टीकरण दिल्याचं मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. पण या शरद पवारांच्या स्पष्टीकरणाने सगळे प्रश्न मिटले का? तर नाही. उलट आता गोष्ट अशी झालेली आहे, एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता amol mitkari जे आमदार आहेत त्यांनी एक पोस्ट टाकली, एक्सवर त्यांनी एक पोस्ट टाकली आणि त्यांनी एक चार ते पाच प्रश्न उपस्थित केलेले. त्यातले जे काही प्रश्न होते अमोल मिटकरींना पडलेले, हेच प्रश्न अनेकांना दूरचित्रवाणी संचावरती किंवा आपल्या घरातल्या टीव्हीच्या पडद्यावरती या अपघाताची बातमी बघताना मनात येत होते. कारण हे आता आता सध्या प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या परीनं हुशारीनं वागतोय आणि हुशारीनं जगतोय. राजकीय नेत्यांनी सर्वसामान्य जनतेला उल्लू समजण्याचं काहीच कारण नाहीये. हा जनता जनार्दन आहे, ती हिशोब करते, थोडा वेळाने करते, पण अगदी बिनचूक करते, इतकं मात्र खरं. तर या अमोल मिटकरींनी जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न काय आहेत, तर ते आपण अमोल मिटकरींच्याच तोंडून ऐकूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की अमोल मिटकरींना नेमकं म्हणायचंय काय. थोडं आपण त्यांना वेळ देऊया, स्पेस देऊया आणि अमोल मिटकरींचं म्हणणं समजून घेऊया.
आणि एक गोष्ट काही लोकांच्या सांगण्यावरून लक्षात आली की दादांची बॉडी ओळखण्यासारखी नसताना कागदपत्राला साधा जाळ लागला नाही किंवा कागदपत्र कसे जळाले नाहीत. त्याच्यामुळे प्रश्न असे आहेत की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं, विमानात पहिलं टी व्हीवर बातम्या चालल्या, सहा लोकं बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये पाच लोकांची नावं दिसत आहेत, एक कॅप्टन, दुसरे को कॅप्टन आणि त्याच्यानंतर ते माळी नावाची मुलगी, स्वतः दादा आणि विदीप जाधव त्यांचे बॉडीगार्ड, असे पाच दिसतात. पण पूर्वी मग सहाची बातमी चालली. त्याच्यानंतर फ्युएल त्याच्यामध्ये असताना विमानाला घिरट्या घेण्याच्या संध्या होत्या, शंभरही घिरट्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंग करता प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाच वाचला असता. मिड डे कॉल जो दिला गेला तो याच्याकरता दिला गेला की मला धावपट्टी दिसत नाही आहे. त्यावेळेस पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा. मग त्या पायलटने ते लँड का केलं नाही? दोन्ही पायलट कसे बदलले गेले? काही पायलट ट्रॅफिकमध्ये अडले होते सकाळी. माझ्या माहितीप्रमाणे मी दादांसोबत दोन चार विमानाचा प्रवास सकाळी डोमेस्टिक एअरपोर्टवरून केला आहे, गेट नंबर आठमधून. त्या दिवशी त्याच गेटमधून दादा चालले होते आणि त्यावेळेससुद्धा ट्रॅफिक नसते त्या काळामध्ये आणि ट्रॅफिकच्या अडाचं कारण दाखवून अचानक ज्या पायलटची हिस्ट्रीच दारूची आहे, ज्याला सस्पेंड केलं आहे, जे विमान नादुरुस्त आहे, अशा प्रकारे दादांनी प्रवास करावा आणि मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानावर सापडावी, कागद जळलेले नसावेत आणि याबद्दलची साशंकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहे, म्हणून काही प्रश्न मी उपस्थित केलेत.
आता आपण पाहिलं अमोल मिटकरींनी जे प्रश्न उपस्थित केलेत हे प्रश्न तुमच्या आमच्यापैकी अनेकांना पडलेले होते. आता याच प्रश्नानंतर प्रचंड गदारोळ सुरू झालेला आहे. दरम्यानच्या काळात बारामतीला जिथे हे विमान कोसळलं त्या आणि जिथे त्याला आगीचा भडका झाला त्यानंतर काही प्रश्न उपस्थित राहतात की ते बाजूच्या पुणे विमानतळापर्यंत का जाऊ शकलं नाही, त्याच्यामध्ये इंधन कमी होतं का, हे सगळे प्रश्न आता येणारच आहेत. पण दरम्यानच्या काळात काय झालंय, तिथे जे विखुरलेले विमानाचे अवशेष होते ते तिथून हलवण्यात आलेले आहेत. जो सांगाडा शिल्लक राहिला होता तो एका कंटेनरमध्ये भरून मुंबईमध्ये आणण्यात आलेला आहे आणि फॉरेन्सिक लॅबमध्ये या सगळ्याचं आता परीक्षण होणार आहे त्याच्यावर, कारण आता हा सीआयडी कडे तपास गेलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींमुळे सरकार असेल किंवा सिव्हिल एव्हिएशन असेल, म्हणजे मग राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही, काही फक्त एकट्या राज्य सरकारचा दोष आहे केंद्र सरकारचा नाही आहे, किंवा केंद्र सरकारचा दोष आहे राज्य सरकारचा नाही आहे, असे अनेक प्रश्न आता समोर येणार आहेत. यातले जे समोर येणारे प्रश्न आहेत ते काय आहेत की amol mitkari म्हणाले पेपर जळाले नाहीत किंवा काय वगैरे. माझा तर त्याहीपेक्षा पुढचा प्रश्न आहे, सरकारमधला एखादा कागद जर तुम्हाला हवा असेल, म्हणजे हे तुम्ही अंजली दमानिया यांना विचारा किंवा आणखी कोणालाही विचारा, सरकारमधला एक कागद जर तुम्हाला तुमचा स्वतःचा, तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या कोणाचंही जर नुसता एक जन्मतारखेचा दाखला हवा असेल किंवा जातीचं प्रमाणपत्र हवं असेल किंवा जातीची पडताळणी केलेलं प्रमाणपत्र हवं असेल, तरी आजही कितीही डिजिटलचा जमाना येऊ द्या, कितीही ना खाने ना खाने दूंगाचा जमाना येऊ द्या, तुम्हाला प्रत्येक कागदासाठी तिष्ठावं लागतं, धडपडावं लागतं, झुंजावं आणि झगडावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये हे जे कागद किंवा ही जी कागदपत्र या विमानामध्ये होती अजितदादांकडे, ती काही त्यांच्या कुटुंबाचा तो सगळा ऐवज नव्हता, तो होता सर्वसामान्य जनतेचा, त्यांच्याशी संबंधित कामाचा, त्यांच्याशी संबंधित विकासाचा आणि त्यांच्या समस्यांचा. मला सांगा, हे कागद आता उडून गेलेत, ते जळालेले नाहीयेत. हे कागद आता ज्यांचे ज्यांचे होते त्यांना ते जमा करण्यासाठी किंवा एकत्र करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? आणि मग या सगळ्या गोष्टी म्हणजे मग हे कागद फक्त भाजपमधल्या, बघा आता sanjay raut काय म्हणतायत की अजित पवारांनी भाजपच्या भ्रष्टाचारावर बोलायला सुरुवात केली आणि मग त्यांचा मृत्यू झाला. पंधरा तारखेला अजित पवार असं म्हणाले होते की भाजपच्या कडून झालेल्या अनेक भ्रष्टाचाराच्या गोष्टी सुद्धा माझ्याकडे आहेत. आता हे अजितदादा का म्हणाले होते, तर ते तीन वर्ष त्या पक्षाबरोबर आहेत. पण मला याच्यामध्ये फारसं गांभीर्य इतक्यासाठी वाटत नाहीये, किंवा दुसऱ्या बाजूला ते वाटायलाही हवं, पण वाटत इतक्यासाठी नाहीये कारण ज्या देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार यांचे गाडीभर पुरावे आमच्याकडे आहेत असं सांगितलं होतं, त्या देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रचंड बुद्धिमान नेत्याला सुद्धा अजित पवारांना किंवा छगन भुजबळ यांना ना तुरुंगात, म्हणजे भुजबळांवर आता ते त्यांची सुटका झालेली आहे, ते थोडा वेळ तुरुंगात गेले, पण अजितदादांच्या केसालाही धक्का लागला नाही. मग अशा वेळेला हे नुसतं असं बोलून काहीच होणार नाहीये की पंधरा तारखेला बघा, पंधरा तारखेला अजित पवार बोलले आणि अठ्ठावीस तारखेला म्हणजे तेरा दिवसानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता स्वतः या सगळ्या गोष्टीवरती sanjay raut यांनी आता तोफ डागलेली आहे, ते रोजच डागतात, पण इथे आता काही मुद्दे जे आहेत ते संजय राऊतांचे, जितके amol मिटकरींचे मुद्दे महत्वाचे आहेत तितकेच संजय राऊतांचे आहेत. कारण संजय राऊतांना जे काय म्हणायचंय ते म्हटल्यानंतर विजय वडेट्टीवार पण काय म्हणतायत, जे आता काँग्रेसचे नेते आहेत, आपण ऐकून घेऊया जरा.
अजित पवार यांच्या पक्षाचे एक आमदार amol mitkari यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मी ते वाचले आणि ऐकले. ते गंभीर स्वरूपाचे प्रश्न आहेत. अजित पवार यांच्यासारखा नेता विमानात बसतोय, त्यांच्याबरोबर कोणी प्रमुख व्यक्ती नाही, त्यांचा ओ एस डी नाही किंवा अमुक नाही, इतर काही गोष्टी नाही, विमानाचं मेंटेनन्सचं सर्टिफिकेट नाही. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका येणार आहे. तुमच्या मनात तशी शंका आहे? माझ्या मनात पहिल्या दिवशी शंका आहे. ज्या दिवशी अजित पवारांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे आणि योग्य वेळी उघड करेन, तेव्हाच माझ्या मनात धग झाली.
आता दादांनी का कल्पना दिली नाही किंवा सांगणं आवश्यक आहे का, तो त्या पक्षाचा निर्णय आहे. आता भारतीय जनता पक्षाला का सांगितलं नाही, मग त्यांना सांगितल्याशिवाय काही पुढचा कार्यक्रमच ठरत नाही का? मग हा पक्ष भारतीय जनता पक्ष म्हणेल त्याच पद्धतीने चालतो का? पण एक खरं की दोन पक्ष एकत्र येऊ नयेत हा कट कुठेतरी शिजला आणि त्यातून ही ठिगणी पडली असं मला वाटतं.
आता आपण पाहिलं sanjay raut आणि विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टींमधून सीआयडीचा तपास जो काय आहे तो सुरू होणार आहे, पण या सीआयडी कडे ज्या गोष्टी सोपवायच्या आहेत त्या सोपवणाऱ्या ज्या काही व्यवस्था आहेत किंवा ज्या संस्था आहेत, उदाहरणार्थ आता नागरी उड्डयन मंत्रालयाचा जो काही विभाग आहे तो असेल, किंवा फॉरेन्सिक लॅब जी आहे ते असेल, किंवा इथलं पुण्याचं जे काही जिल्हाधिकारी कार्यालय आहे ते असेल, या सगळ्या संस्था या भाजपच्या अंतर्गत येत आहेत. आता हे सगळं म्हटल्यानंतर भाजपचे जी काही नेते मंडळी आहेत ती सुद्धा यातून काहीच होणार नाही आणि आपलं काहीच बिघडणार नाही अशा आविर्भावात आहेत. आता भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन काय म्हणतायत ते सुद्धा ऐका.
संजय राऊतांनी ती फाईल घेऊन जावं, त्याची पूर्ण चौकशी करावी आणि त्या पूर्ण चौकशीमधनं भारतीय जनता पार्टीबद्दल एखादा काही पुरावा असेल, कच्चा चिटोरा असेल तर त्यांनी आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये दाद मागावी. गरज असेल तर ट्रम्प यांच्याकडे जावं किंवा आणखी कुणाकडे तरी जावं आणि भारतीय जनता पार्टीवर कारवाईची मागणी करावी.
आता आपण पाहिलं म्हणजे भाजपला किंवा ज्यांनी ज्यांनी या अजित पवार यांच्या मृत्यूवर किंवा त्यांच्या विमान अपघातावर शंका व्यक्त केली आहे त्यांच्या बाबतीत येणाऱ्या काळामध्ये काहीही घडणार नाहीये याचे संकेतच जणू बन यांनी दिलेले आहेत. आता ही जी काही सगळी एकूणच भाजपची म्हणा किंवा या विमान अपघाताला जे काही लोक जबाबदार आहेत त्यांची जी एकूणच बनवाबनवी जी काही सुरू आहे यातून एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे एकतर अजित पवारांचा जीव गेला, त्यांच्याबरोबर इतर पाच लोकांचा जीव गेलेला आहे, इतर चार लोकांचा, म्हणजे मग तो विदित जाधव असेल, ती पिंकी माळी असेल, सुमित कपूर असेल आणि मग शांभवी पाठक असेल, या लोकांचा जर आपण विचार केला तर सहावा माणूस ज्याच्याबद्दल आक्षेप घेतला जातोय तो कोण होता, तो कुठे गेला, तो कसा गायब झाला हे काही कळलेलं नाही. आणि मी ज्या काही डॉक्टरांशी किंवा ज्या काही लोकांशी बोललो त्यांनी जी शंका व्यक्त केलेली आहे ती तर त्याहीपेक्षा आणखी भयंकर आहे. ती म्हणजे की अपघात झाल्यानंतर हा काही बुडून झालेला अपघात नव्हता, हा विमान अपघात जो झाला तो विमानाला आग लागली, विमान कोसळलं आणि त्यानंतर झाला. पण मग इतके छिन्न विछिन्न झालेले जे काही देह होते किंवा ही जी काही पार्थिव होती ती इतकी अचानक कशी फुगली गेली किंवा ती फुगल्यानंतर त्यांचं जे काही घडलं किंवा जे काही तिथे झालं ते शब्दांच्या पलीकडचं होतं, ते आकलनाच्या पलीकडचं होतं आणि ते ज्याला आपण बायोलॉजी म्हणतो त्या किंवा मेडिकल सायन्स म्हणतो या कुठल्या फ्रेममध्ये आणि कसं बसवायचं हे सुद्धा कळेनासं होईल इतकं सगळं अचंबित करणार होतं. आता अजित पवार यांच्या या अपघातानंतर अचानक राजकारण सुरू झालंय. काहींचं म्हणणं सुनेत्रा पवारांच्या वागण्यावर आहे, तर काहींचं म्हणणं शरद पवारांच्या एकूणच पावित्र्यावर आहे, म्हणजे पावित्र्यावर मी अप्रोचवर म्हटलंय. याचं कारण असं आहे, सुनेत्रा पवार रविवारी बारामतीत पोहोचल्या आणि सुनेत्रा पवार येत आहेत असं समजल्यानंतर शरद पवार हे प्रतिभा काकींसहित मुंबईच्या दिशेनं आले. त्यावेळेला त्यांच्याबरोबर रोहित पवार होते. शरद पवार तिथे यायच्या आत सुप्रिया सुळे या केंद्रीय अर्थसंकल्पासाठी दिल्लीला निघून गेलेल्या होत्या. म्हणजे आता सध्या पवारांच्या कुटुंबात सुद्धा प्रचंड अस्वस्थता आहे, अशांतता आहे. जे काही सुरू आहे ते कुणालाच काही कळणार नाही अशा पद्धतीचं आहे. पक्षाची जी काही अवस्था आहे ती त्याहीपेक्षा भयंकर आणि वेगळीच झालेली आहे. या सगळ्या एकूणच गोंधळलेल्या आणि गडबडलेल्या परिस्थितीमध्ये नेमकी बातमी कशाची करायची, प्रकाश कशावर टाकायचा आणि बोलायचं कशावर आणि गप्प कशावर राहायचं हेच आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपासून ते कुणालाच कळेनासं झालेलं आहे. याचं कारण असं आहे, शशिकांत शिंदे यांनी आता नुकताच एक निर्णय जाहीर केलेला आहे आणि ते असं म्हणालेले आहेत विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये दुसरं कोणीही बोलू नये, फक्त पक्षाचे नेते या बाबतीत जो काय घ्यायचा तो निर्णय घेतील. आता हे विलिनीकरणाचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा आणि त्या मुद्द्याला आणखी वेगळ्या संशयाचा जो काही पदर आहे तो कसा आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. जी गोष्ट मातोश्रीवर अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडली आणि कोण खोटं बोलतंय आणि कोण खरं बोलतंय हे जसं शेवटपर्यंत कळलं नाही, तसं सतरा जानेवारीला जी बैठक घडली पवारांकडे ती बैठक नेमकी कशासाठी होती, त्या बैठकीबद्दल फडणवीसांना काय माहिती होतं का, या कशाचा कशाशी पायपोस लागत नाहीये. एकूणच विमान कोसळल्यानंतर त्यातल्या पाच मृतदेहांचं जे झालं त्याही पेक्षा भयंकर राष्ट्रवादीचं आणि राष्ट्रवादीशी संबंधित असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांच्या भावभावनांचं झालंय, इतकं मात्र खरं. मित्रांनो, अजितदादा पवार यांचा जो काही दुर्दैवी अपघात होता तो अपघात होता की घातपात होता, आपल्याला काय वाटतंय? ममता बॅनर्जी यांनी ज्या पद्धतीत कोलकात्याहून या बाबतीमध्ये भाष्य केलं आणि त्यानंतर आता अमोल मिटकरींनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत या प्रश्नांची उत्तरं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे असणार, देशाच्या पंतप्रधानांकडे आणि गृहमंत्र्यांकडे असणार की या विमान उड्डयन उड्डयनाशी संबंधित असलेल्या संस्थांकडे असणार? आपल्याला काय वाटतं या संपूर्ण सगळ्या प्रकाराबद्दल की हा प्रकार नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अपघातासारखाच, संजय गांधी यांच्या विमान अपघातासारखाच अजित पवार यांचा विमान अपघात हा सुद्धा आणखी पुढची काही वर्ष सतत संशयाच्या काळ्या ढगांच्या आड आपल्याला लपलेला दिसेल का? आपलं मत आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपण आम्हाला जरूर कळवा. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर तुम्ही पाहिला असेल तर तो आवर्जून आपल्या प्रियजनांना तुम्ही फॉरवर्ड करायला किंवा तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.